खरोखर पहिल्यांदाच आपल्या ह्या ग्रामीण भागामध्ये या फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. कुठं तर लुप्त पावत चाललेली कला जी आहे ती पुन्हा एकदा तरुण पिढी त्या कलेकडं वळताना पाहायला मिळते. ह्या सगळीकडे बघून तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
नाही, कासा फेस्टिवलच्या माध्यमातून आपल्या अतिशय ग्रामीण दुर्गम भागामध्ये सर्वांना एकत्र आणण्याकरता हा खूप मोठा महोत्सव आयोजकांनी आज ठेवलेला आहे. आणि या माध्यमातून आज या भागातील आदिवासी संस्कृती, त्याचं कल्चर आणि वेगवेगळ्या खाद्य संस्कृती आज लोकांना अनुभवायला मिळणार आहेत. आणि आपण बघताय खूप मोठ्या संख्येने लोक याच्यात सहभागी झालेले आहेत. आणि या पुढील 3 दिवस चालणाऱ्या महोत्सवामध्ये एक मोठा उत्सव या भागात होणार आहे. हजारो लोक या माध्यमातून आज या महोत्सवात सहभागी होणार आहे. मी या माध्यमातून आपल्या जनतेला आवाहनही करेन की त्यांनी या महोत्सवाला, या फेस्टिवलला भेट द्यावी आणि आदिवासी समाजाचं आणि कासा येथील संस्कृतीचं जे आगळं वेगळंपण आहे पाहावं आणि त्याचा आस्वाद घ्यावा. आणि मला खात्री आहे की ही जी सुरू केलेली परंपरा आहे अविरत सुरू राहील आणि आपला कासा आणि आजूबाजूचा परिसर याचं वेगळंपण या फेस्टिवलच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यासमोर, महाराष्ट्रासमोर येईल याची मला खात्री आहे.